राम राम मंडळी, काय म्हणता, पोचला पंढरीला आपल्या विठुरायाला भेटायला? आज आषाढी एकादशी. रसिक हो, त्यानिमित्तानं आज एक कहाणी आपण ऐकणार आहोत भक्त पुंडलिकाची. पुंडलिक हा मूळचा अति गरीब घराण्यातला, पण सद्गुणी होता बरं. त्याच्या घरी तो, त्याची आई, वडील व बायको अशी चार माणसे राहत असत. भिक्षेवर त्यांचा उदरनिर्वाह चाले. लग्नानंतर तो बायकोच्या सांगण्याप्रमाणे वागू लागला. सहजच त्याच्याकडून आईबापाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. मुलाकडून एखादा गोड शब्दसुद्धा ऐकावयास मिळेना, म्हणून उभयता वृद्ध अतिशय दुःखात दिवस घालवू लागले. पुत्रमुख पाहण्यासाठी अनेक नवस सायास केले आणि शेवटी तो आपल्याशी शत्रूप्रमाणे वागतो अशा विचारानं त्यांना सारखं भडभडून येई. एके दिवशी पुंडलिकाच्या बायकोनं तिच्या मैत्रिणीकडून काशी महात्म्य ऐकलं. तेव्हापासून तिला काशीला जाण्याचा ध्यास लागला. तिची इच्छा पुरवण्याकरता पुंडलिकाने 10 घरे मागून पैसे गोळा केले व एक घोडा विकत घेतला आणि वडिलांना नकळत तो काशीला जाण्यास निघाला. बायकोला घोड्यावर बसवून घोड्याच्या मागे पायी जात असलेल्या पुंडलिकाला पाहून गल्लीतले काही लोक त्याला नावे ठेवून हसू लागले. कोणी समजूतदार असलेले दोन समजुतीच्या गोष्टी सांगून त्याचं मन वळविण्याचा प्रयत्न करू लागले. एक म्हणाला, काय पुंडलिका, आईबापांना सोडून यात्रेला निघालास, पण त्यापासून तुला काय फळ मिळणार आहे? अरे मुलानेच तर आईबापांना तीर्थयात्रेला घेऊन जायचं असतं. दुसरा म्हणाला, जगात ज्याला मुलं झाली नाही तो पुत्रवंताला भाग्यवंत समजतो. तू जन्मलास तेव्हा कितीतरी लोकांनी तुझ्या आईवडिलांना भाग्यवान म्हटलं असेल. अनेक नवसांनी तुझा जन्म झाला म्हणून तुझ्या आईवडिलांनी गावकऱ्यांचं तोंड गोड केलं, पण शेवटी फळ काय, तर मुलाच्या नावाने रडत बसायचं हेच. म्हातारपणात सुखानं चार घास खायला मिळावे म्हणून त्यांची पुत्राची अपेक्षा केली आणि तू त्यांना म्हातारपणात घरी रडत ठेवून बायकोसह काशीला निघालास. तेव्हा तू पुण्य मिळवायला जातोस की मजे खातर जातोस? अरे आईबापांचा मनस्ताप जर तुला लागला तर तुझी पुढे काय गत होईल ह्याचा थोडा तरी विचार कर. पुंडलिका, जगात सर्व वस्तू मिळतील पण आईबाप मिळणार नाहीत हो. काशीला जाणं सोडून जर तू आईबापाच्या सेवेत तत्पर राहशील तर तुझ्या पुण्याला पारावार उरणार नाही. इतकेच नव्हे तर तुझ्यासाठी वैकुंठाहून देव देखील धावून येईल, समजलास? उगाच वेड्यासारखं वागू नकोस. घरी चल, आईवडिलांचे पाय धर, त्यांची क्षमा माग आणि तुम्हाला मी काशीला घेऊन जातो, चला असं म्हणून अत्यंत नम्रतापूर्वक त्यांना विनंती कर.
ते बिचारे आज नाहीतर उद्या तरी मुलाकडून एखादा गोड शब्द ऐकण्यास मिळेल म्हणून आशा धरून बसलेत. मनुष्याला बायका हव्या तितक्या मिळतील, पण आईबाप नाही मिळणार हो. खरोखर तू फार गुणी मुलगा आहेस, पण अलीकडे मात्र तू अगदीच बिघडून गेलायस. त्यावर लोकलज्जेस्तव पुंडलिक मागे फिरला आणि आईवडिलांना बरोबर घेऊन काशीला निघाला. परंतु त्याच्या ठिकाणी आईबापांविषयी मनापासून आदर नसल्यामुळे तो त्यांना मागे टाकून पूर्ववत बायकोला घोड्यावर बसवून आपण घोड्यामागे जाऊ लागला. ते पाहून शेजारी पाजारी हसू लागले. एकजण म्हणाला, पुंडलिका, अलीकडे तुझी मती भ्रष्ट झालेली दिसते. अरे, बायकोला घोड्यावर बसवण्यापेक्षा त्या वृद्धांना घोड्यावर बसवून जर तुम्ही दोघे त्यांच्या मागे चालला असता तर तुम्हाला खचित देवाचा आशीर्वाद मिळाला असता. तरी पुंडलिक कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता भराभरा पावले टाकीत चालला. बिचारे ते दोघे वृद्ध हळूहळू चालत असल्याने त्या उभयतांच्या व यांच्यामध्ये बरंच अंतर पडू लागलं. भीमचंडी येथे जाऊन पोचल्यावर तेथील तीर्थात सर्वांनी स्नान केलं आणि देवीच्या दर्शनार्थ ते देवळात गेले. तेथे एका अधिकारी व्यक्तीचं पुराण चाललं होतं. बायकोच्या आग्रहास्तव पुंडलिक पुराण ऐकवायस बसला. त्यामुळे वृद्धांनाही सहजच पुराण श्रवणाचा लाभ झाला. त्यांनी केलेली प्रार्थना विश्वेश्वराला पोहोचली असं म्हणण्यास हरकत नाही. कारण त्या दिवशी त्या व्यक्तीच्या तोंडून मात्यापित्यांची अत्यंत प्रेमाने जो सेवा करेल त्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्य लाभेल. दुसरं कोणतंही साधन न करता घरी बसल्या बसल्या त्याला भेटण्यासाठी वैकुंठाहून देव येतो. देवपूजा, तीर्थयात्रा ती पुष्कळ सत्कर्मे केली आणि आईबापांची जर अवहेलना केली तर देव संतुष्ट तर होत नाहीच, उलट त्यावर देवाचा कोप होतो. आईबापांचे पदोदक म्हणजे भागीरथापेक्षाही श्रेष्ठ आहे असे मानून त्यांच्या आज्ञेनुसार वागणे हे मुलाचं मुख्य कर्तव्य आहे. अशी महत्त्वाची चार वाक्य त्याच्या कानी पडली. त्याचा पुंडलिकावर बराच परिणाम झाला. लगेच त्याने उठून त्या व्यक्तीला नमस्कार केला आणि आपल्याकडून घडलेल्या अपराधाबद्दल देवाजवळ क्षमा मागितली. त्यावर आईबापांचे पाय धरले आणि आजवर आपल्याकडून चुकीचं वागणं घडल्याबद्दल क्षमेची याचना केली. त्यावर तेथेच काही दिवस राहण्याचं त्यांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी पहाटे बहिर्दिशेला जाण्याकरता पुंडलिक निघाला तेव्हा त्या साधुपुरुषाच्या आश्रमाच्या दारात झाडलोट, सडा संमार्जन करणं व रांगोळ्या घालणं ही कामं करीत असलेल्या रूपवंत अशा तिघी तरुणी स्त्रिया त्याच्या दृष्टीस पडल्या.
त्यांना पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्यावर समय पाहून त्या कोण आहेत ह्याबद्दल पुंडलिकाने त्या साधू पुरुषाजवळ प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, त्या तिघी गंगा, यमुना, सरस्वती नद्या असून लोकांनी आपल्याजवळ टाकलेले पाप नाहीसं करण्याकरता रोज आश्रमात सेवेला येतात. हे सर्व आईबापांच्या सेवेचं फळ आहे. हे ऐकल्यावर पुंडलिकाची मातापित्यावरची श्रद्धा अधिकच दृढ झाली. तेव्हापासून तो सदा त्यांच्या सेवेत तत्पर राहू लागला. यापुढे काशीला न जाता येथूनच आपण घरी परतावं आणि ह्यापुढचा काळ मातापितरांच्या सेवेत घालवावं असं वाटल्यावरून त्याप्रमाणे त्याने आईबापांना विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, तू काशीला जाण्याच्या उद्देशातून घरात निघालास, त्या अर्थी अर्ध्या वाटेवरून आता परत जाणं योग्य नाही. त्यांच्या ह्या सांगण्याप्रमाणे पुंडलिक पुढे जाण्यास निघाला. यावेळी त्याने आईबापांना घोड्यावर बसवलं आणि आपण बायकोसह घोड्यामागे चालू लागला. वाटेत पुंडलिक पावलोपावली आईबापांचा योग्य प्रकारे परामर्श घेत असे. काशीला जाऊन पोचल्यावर सर्वांनी गंगेत यथाविधी स्नान करून विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. काही दिवस तिथे मुक्काम करून पुढे आईवडिलांच्या आज्ञेनुसार काशीहून निघून पत्नी व मातापित्यांसह तो घरी आला. यावेळी पुंडलिकाची वृत्ती पूर्ण पालटून जाऊन तो मातापितरांचा भक्त झाला. रोज उशक्काळी उठून तो चंद्रभागेत स्नान करी आणि येतेवेळी पाण्याची कावड घेऊन घरी येई आणि मात्यापित्यांना त्याचे स्नान घाली. भिक्षा मागून धान्य व त्याचे अन्न सिद्ध करून बरोबर 12 वाजता त्यांना जेवू घाली. त्यानंतर मृदुशय्या करून त्यावर मायबापांना निजवून सावकाशपणे तो त्यांचे अंगमर्दन करी. याप्रमाणे पुंडलिकाकडून 12 वर्षे बिनचूक सेवा घडली. या त्याच्या सेवेला संतुष्ट होऊन एके दिवशी भगवान विष्णू ब्राह्मणाच्या रूपाने अतिथी होऊन त्याच्या भेटीस आले. त्यासमयी पुंडलिक आपल्या मात्यापित्यांच्या सेवेत गर्क झाला होता. भगवान पुढे उभे राहून, पुंडलिका, अरे पुंडलिका, मी एक अतिथी आहे. मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही. फक्त एखादा गोड शब्द तुझा मला हवा आहे, असे त्याला म्हणाले. हे ऐकून पुंडलिकाने एक वीट फेकली व यावर थोडा वेळ बसा, माझा नेम पूर्ण झाल्यावर लगेच मी तुमचा यथायोग्य सत्कार करीन असं सांगितलं. तेव्हा देव कटेवर हात ठेवून पुंडलिकाची वाट पाहत त्या विटेवर उभे राहिले. नित्यकर्म आटोपल्यावर पुंडलिक अतिथीकडे आला व त्यास नमस्कार करून, भूदेव, आपण सत्वर स्नान सारून भोजनास यावं अशी विनंती करू लागला.
पण अतिथी एकही शब्द बोलेना किंवा काहीच हालचाल करीना. त्यावर पुंडलिक म्हणाला, माझ्याकडून आपला अपमान झाला म्हणून आपण माझ्यावर रागावलात का? अहो खरोखर खरोखर मी आपला उपमर्द केला नाही, मला क्षमा करा. असं म्हणून तो अतिथीस पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागला. केव्हापासून अतिथी उभे आहेत, त्यांचे पाय दुखत असतील, तेव्हा आपण त्यांना हात धरून खाली बसवावं असं वाटल्यावर पुंडलिकाने अतिथीच्या हाताला स्पर्श केला. तोच तोच त्याला अतिथीचा देह शिलामय झालेला आढळला. त्या समयी त्याला अतिशय वाईट वाटलं. लगेच त्याने अतिथीने भोजन केल्याशिवाय आपण पाणीसुद्धा प्यायचं नाही असा निश्चय केला. मात्र त्याने आपल्या नित्यनेमात थोडासुद्धा खंड पडू दिला नाही. देवानं पुंडलिकाचं हृदगत जाणून त्याच्या स्वप्नात येऊन सांगितलं की पुंडलिका, मी जगच्चालक वैकुंठाधिपती नारायण असून तू केलेल्या माता पितरांच्या सेवेला संतुष्ट होऊन अतिथी रूपाने तुला भेटावयास आलो आहे. माझे नाव पांडुरंग. यापुढे मी जगाच्या उद्धारार्थ असाच उभा राहीन. माझ्या दर्शन मात्रे करून लोक सुखी होतील. ह्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवून भोजन कर. इतके बोलून देवाने पुंडलिकाला आलिंगन दिले. तोच तो जागा झाला. त्यावर पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करून त्याने भोजन केलं. पुढे घरची सर्व मंडळी पांडुरंगांच्या भजनी लागली. पुंडलिकाची स्वप्नवार्ता कानोपकानी जाताच गावचे परगावचे दुःखी कष्टी जीव पांडुरंगाच्या दर्शनास येऊ लागले. तेव्हापासून त्या गावाला पुंडलिकपूर असं लोक म्हणू लागले व ते पुंडलिकपूर म्हणजेच सध्याचे पंढरपूर क्षेत्र होय. जय हरी विठ्ठल.